पोलीस कर्मचारी हा समाजाचा अविभाज्य घटक असून तो सुद्धा एक संवेदनशील घटक आहे, असे विचार अभोणा येथील पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांनी केले. पोलीस वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. डांग सेवा मंडळाच्या जनता विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय व उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना पोलीस प्रशासन यंत्रणेच्या कामकाजाची तसेच विविध शस्त्रांची प्रात्यक्षिकासह माहिती दिली. शिंदे म्हणाले, सर्वसामान्य नागरिक देखील साध्या वेशातील पोलीसच असतात. विद्यार्थ्यांना शालेय वयातच सामाजिक जबाबदारी व कर्तव्याची माहिती व्हावी यासाठी रेझिंग डे सारखे कार्यक्रम आयोजित केले जातात. विद्यार्थ्यांना संकोच न करता ही जबाबदारी स्वीकारावी असे आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण सूर्यवंशी यांनी केले तर राजेंद्र अहिरे यांनी आभार मानले. यावेळी विठ्ठल महाले, विजय खांडवी, दिलीप राऊत, युवराज तुंगार, पोलीस.